रोजच्या पोहे उपम्याच्या नाश्त्याला तुम्ही कंटाळले आहात का? काहीतरी तुम्हाला वेगळं खाऊसं वाटतंय का? तेही अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी तेलामध्ये. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक मस्तपैकी भन्नाट रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर त्यासाठी आज आपण एक वाटी बेसन पीठ आणि टोमॅटोचा भरपूर वापर असणारी अशी भन्नाट रेसिपी बनवतोय. तुम्हाला तर मी आधी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतात आणि व्हिटॅमिन सी आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप फायद्यासाठी असतं. त्यामुळे टोमॅटोचा वापर असणारी आपण रेसिपी सारखी बनवत असतो. चला तर मग आता ही रेसिपी लगेचच बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेतले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. त्यामध्ये आता मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेत. आता तुम्हाला तिखट कसं आवडते ह्यावरती हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकता. अर्धा इंच मी आल्याचे काप, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकला आणि आता आपण हे बारीक असं वाटून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये पाणी असतं त्यामुळे पाणी घालण्याची गरज नाही आहे. आता हे वाटून घेतलेलं जे काही मिश्रण आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ना ह्या काढून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला बघा 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली, त्यानंतर पाव चमचा हळदपूड घातली, पाव चमचा आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरणार आहोत. तर हे रंगासाठी लाल तिखट मी वापरलेलं आहे. त्यानंतर बघा आपण याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर वापरतोय, चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले आणि टोमॅटो हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असा लालसर असा रंग आलेला आहे आणि मसाल्यांच्यामुळे आणि टोमॅटोमुळे टेस्ट अगदी अप्रतिम येते. मसाले चांगले मिसळले गेलेत. यामध्ये आता आपण एक वाटी इतकं हे बेसनचं पीठ घालूयात. ज्या वाटीनं बेसन पीठ घेतलं त्याच वाटीनं अर्धी वाटी किंवा 2 मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घालतोय. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस बघा सुरुवातीला चांगलेसे मिसळून घ्यायचे. बऱ्याचदा आपल्याला पोहे आणि उपमा सकाळच्या नाश्त्यामध्ये खाऊन कंटाळतो, अशा वेळी वेगळं काय बनवायचं हा रोजचा पडणारा प्रश्न आहे. त्यावेळी आपण असे वेगवेगळे पदार्थ तेही अगदी कमी तेलात, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये बनणारे असतील तर आपण अगदी केव्हाही बनवू शकतो. आता बघा हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं. थोडंसं दाटसर वाटते. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं जेणेकरून कोणत्याही प्रकारे साहित्य वाया जाणार नाही. आता हे बघा सगळं मी चांगलंसं मिक्स करून घेतलं.
हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडं दाटसर वाटत होतं म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलं. पाणी घालताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्तही पाणी घालायचं नाही आणि अगदी कमीही पाणी घालायचं नाही आहे. तर मीडियम प्रमाणामध्ये आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत, कारण ही रेसिपी ना थोडीशी जाडसर किंवा असं घट्टसर खायला छान वाटते, त्याची चव खूप छान लागते. त्यामुळं हे अजिबात पीठ पातळ बनवू नका. बेसनाचा तुमच्या प्रत्येकाच्या बेसनाच्या पिठावरती पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर तुम्ही बेसन थोडं जाडसर दळून आणलं असेल थोडं जास्त पाणी लागतं आणि जर पीठ बारीक असेल ना थोडं थोडं कमी पाणी लागतं. त्यामुळे पिठाचा अंदाज घेऊन ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. तर साधारणपणे इथं बघा आता मला पाऊण वाटी इतकं पाणी लागलेलं आहे आणि पाऊण वाटी पाणी घातल्यानंतर अगदी परफेक्ट असं माझं हे पीठ तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर अगदी असं परफेक्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे पीठ आहे ते हे तयार करून घ्यायचं. जर समजा तुमचं पीठ थोडंसं पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तांदळाचं पीठ देखील याच्यामध्ये वाढवू शकता, जेणेकरून तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तर पीठ आता अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅसवरती इथं बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा आता गॅस मोठा ठेवून कडकडीत तापवून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने तव्याला तेल लावून घेतोय. छान तेल लावून झालं की पळी भरून बॅटर तव्यावरती अशा पद्धतीने घालून थोडंसं त्या पळीने आपण हे पसरवून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने पसरल्यामुळं काय होतं, हे बॅटर अगदी एकसमान पसरलं जातं आणि आपण ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनोचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता बघा गॅस मी अगदी मीडियम केला आणि मीडियम गॅस आचेवरती आता हे मस्तपैकी शेकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा वरची बाजू अगदी छान कोरडी झाली. तर आता आपण वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून याच्या कड्यांना अजिबात कोरड्या पडणार नाहीत. आणि त्यानंतर आता हे पलटवून आपण दोन्ही बाजूनं अगदी मस्त असं खरपूस असा टोमॅटो ऑमलेट आपण भाजून घेणार आहोत. बऱ्याच जणांना टोमॅटो ऑमलेटचे वेगळ्या पद्धतीने बनवले जातात, पण हे टोमॅटो ऑमलेट ना अगदी मस्त बनतं, खमंग बनतं. यामध्ये आपण जिरे आणि ओवा वापरलं, ह्याचा फ्लेवर ना अगदी अप्रतिम लागतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये असो, अदल्यामधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी असो, अप्रतिम लागतं. तर दोन्ही बाजूने आपलं मस्तपैकी हे टोमॅटो ऑमलेट बनवून तयार झालं आहे. हे काढून घेऊयात आणि आणखी अशाच पद्धतीने आता आपण हे टोमॅटो ऑमलेट बनवूयात. त्यासाठी पुन्हा बघा मी तव्याला छान तेल लावून घेतलं, गॅस मोठा केला. गॅस मोठा केल्यामुळं काय होतं तर आपल्या पिठाला छान अशी जाळी पडते. आता बघा पळी भरून बॅटर आपण तव्यावरती घालून घेतलं आणि त्यानंतर आता हे थोडंसं पसरवून घेतलं. टोमॅटो ऑमलेट जर खूप पातळ केलं ना तर ते खाताना छान असे लागत नाहीत, थोडेसे जाडसर असतील ना त्याची मजा खूप छान येते. त्यामुळे नेहमी टोमॅटो ऑमलेट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे थोडेसे जाडसर बनवा. आता बघा वरची बाजू छान कोरडी झाली तर वरून आणि कडेनं मी थोडंसं तेल सोडून घेते आणि आता आपण बाजू पलटी करून ना दोन्ही बाजून अगदी खरपूस असे टोमॅटो ऑमलेट भाजून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोजच्या रोज तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर टोमॅटो ऑमलेट आपले गरमागरम तयार झाले आहेत. तुम्ही हे टोमॅटो केचप किंवा दही कशासोबतही सर्व करू शकता. अगदी परफेक्ट लागणारे असे हे टोमॅटो ऑमलेट तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही झटकीपट कमी वेळात कमी साहित्यात अगदी परफेक्ट बनणारे हे टोमॅटो ऑमलेटची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंट वाचत असते, त्यामुळे प्रत्येकाने कमेंट्स करायला विसरू नका.
तर आजची तुम्हाला ही भन्नाट आणि युनिक रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.